राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांचा, होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी 600 महिलांना साडी वाटप, 1000 विद्यार्थ्यांना नोटबुकचं वाटप आणि ज्यांचा उल्लेख केला असे PB kokare माझ्यासोबत आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये PB kokare यांनी आपलं नशीब आजमावलं होतं. धनगर समाजाच्या मतदारांनी त्यांना साथ देण्याचा प्रयत्न केला होता. आज या ठिकाणी पीबींचं काय मत आहे जाणून घेऊ. पीबी, काय सांगाल? 300 जयंती तुम्हाला नेहमीच आक्रमक भूमिकेत पाहिलं जातं, समाजासाठी संघर्ष करताना पाहिलं जातं. आज 300वी जयंतीचा उत्सव साजरा करताना काय वाटतं?
सर्वप्रथम तर या देशभरातील ज्यांनी ज्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवीची त्रिशताब्दी जयंती साजरी केली त्या बंधू भगिनीचं मी धनगर समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. कारण पुण्यश्लोक अहिल्यादेवी ह्या आजपर्यंत कोणाला समजल्याच नाही. आजपर्यंत जे इतिहासकार होते, जे लेखक होते, त्यांनी ह्या पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा इतिहास चव्हाट्यावर आणण्याचा कामच केलं नाही. पण पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं कार्य आज कुठे ना कुठे चव्हाट्यावर येतंय, पटलावर येतंय, त्याचा आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे. कारण त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी कोणत्या एका जातीपुरता किंवा धर्मापुरता काम केलेलं नाही. ज्या मातेने पशु जनावरांचाही विचार केला, त्यांचा उदरनिर्वाहासाठी जे काम केलं, ती माता जात धर्म कधी करू शकत नाही. हे पण काही कारणास्तव पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या हातात ती पिंड, शंकराची पिंड असल्यामुळे त्यांना धार्मिक म्हणून ठेवण्यात आलं. त्या धार्मिक होत्या पण धर्मपाती नव्हत्या, हे प्रथमतः सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि आज पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी पशु जनावर मुंगीला सुद्धा अन्याय झाला नाही पाहिजे, ज्या पद्धतीने त्यांनी जे काम केलंय ते काम करण्याचा ह्या विभागातील धनगर समाज एकीकरण समितीचे समन्वयक आणि सर्व समाज आणि ह्या भगिनी आमच्या त्यांच्या पावलावर चालण्याचा प्रयत्न करतायत आणि त्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न चालू आहे.
आज झाली 300वी जयंती. येणाऱ्या दिवसामध्ये, कारण धनगर समाज हा कधी कधी जागावतो असं म्हटलं, कारण आज जयंतीच्या निमित्त एकत्र येतोय. तुम्ही वारंवार सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करता, वारंवार कार्यक्रमाचे आयोजन करण्याचा प्रयत्न करत असता. येणाऱ्या दिवसामध्ये, कारण मोठ्या प्रमाणात मागण्या होतात पण त्या पूर्ण होत नाहीत. आता येणाऱ्या दिवसामध्ये धनगर समाजाची किंवा मग तुमच्या एकत्रित जे धनगर समाज एकीकरण समिती जी बनवली अंधेरी आणि विलेपार्ले, याच्या येणाऱ्या दिवसामध्ये काय पाऊल असेल?
येणाऱ्या दिवसामध्ये आमची आक्रमक भूमिका असणार, कारण ज्यांनी ज्यांनी आम्हाला ह्या धनगर समाजाला आश्वासनं देण्याची काम केलेली आहेत, मग ते कोणी असू दे, त्या ठिकाणी ह्या मतदारसंघामध्ये इथल्या आमदार साहेबांनीही आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. 2 वर्षापूर्वी 2023 मध्ये आम्हाला आश्वासन दिलं की ह्या मतदारसंघात धनगर समाजाला एक समाज भवन, या पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं समाज भवन उभारलं जाईल आणि त्यासाठी आज 2 वर्ष निघून गेली, पण अजूनपर्यंत त्याचं उद्घाटन झालं नाही. त्या कार्यक्रमामध्ये भर सभेमध्ये मी सांगितलं होतं, पुण्यश्लोक अहिल्यादेवीची 300वी जयंती यायच्या अगोदर ह्या समाज भवनचं उद्घाटन झालं पाहिजे, पण ते झालेलं आम्हाला दिसत नाही. तर ह्यानंतर आम्ही आमदार साहेबांची भेटी घेणार आहोत आणि ते कितपर्यंत आलं त्याचा आम्हाला आढावाही घ्यायचा आहे. आणि त्याच पद्धतीने आज देशभरातल्या धनगर समाजाचे तसेच प्रश्न रखडलेले आहेत, कारण प्रत्येक जो सत्तेत बसतो तो विरोधकाकडे बोट दाखवतो आणि विरोधात जो बसतो तो सत्तेत बसलेल्यांकडे बोट दाखवायचं काम करतो. पण ह्या धनगर समाजाचा प्रामुख्याने ह्या ठिकाणचा आरक्षणाचा प्रश्न असो, इतर प्रश्न असो, आजपर्यंत सुटलेला नाही. जे सत्तेत बसण्यापूर्वी फक्त ह्या धनगर समाजाच्या कोपराला गुळ लावायचं काम करतात. आयुष्यभर 5 वर्ष आम्ही ते चाटत बसतो आणि 5 वर्षानंतर तो सत्तेतनी उतरला की परत आमच्या बाजूने बोलायला तयार होतो. ही कुठेतरी कमतरता आमच्यामध्ये भासते, कारण का आमच्यातली 2-3 टाळकी त्यांच्या सोबत जाऊन उभी राहतात आणि त्यानंतर समाजाचा प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणी थांबला जातो. तो प्रश्न थांबला नाही पाहिजे यासाठी या मतदारसंघातील असेल, अनेक महाराष्ट्रामध्ये असेल, मग आज देशातला समाज, कर्नाटकामधला समाज जागृत झाला, मध्य प्रदेशमधला जागृत झाला, झारखंडमधला जागृत झाला, उत्तर प्रदेशमधला जागृत झाला, तो आक्रमक भूमिका घेतो. तशा पद्धतीची आक्रमक भूमिका ह्या धनगर समाजाची असेल आणि धनगर समाज प्रामुख्याने ती भूमिका घेणार आहे. आणि.